घटनेच्या या विषयावर ती सकारात्मक बोलत पण एकीकडे अशाही चर्चा सुरू आहेत की एकनाथ शिंदेना देखील राज साहेबांसोबत युती करायची आहे तर दुसरीकडे राष्ट्र फडणवीस साहेब पण त्यांना भेटत आहेत हॉटेलमध्ये काय नेमकं सुरू आहे मनसेच्या मनात नाही हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय पण मला अजून उत्तर सापडत नाहीये उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी त्याची चिंता करू नका साहेब खरं मनसेशी युती करण्यासाठी उद्धव ठाकरे हे उतावीळ आहेत अशी एकनाथ शिंदेने काल जाहीर केली नाही मी त्या विषयावरती बोलणार नाही कारण ते पण एक पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि राज ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखांचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही ते दोन पक्षाचे दोन प्रमुख आहेत त्यामुळे त्याच्यावरती बोलणं उचित साहेब राज्य पातळीवर तर चर्चा सुरूच आहेत मात्र स्थानिक पातळीवर सुद्धा आता आपल्याच बाजूला जर बघितलं तर शिवसेनेचे पदाधिकारीसुद्धा दिसून येत आहे ही त्या दृष्टीनं चालू झालेली नांदी म्हणता येईल का तुमच्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये द्यावे होतो त्याला या सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो त्याला इकडे चार आमदार पण मी माझ्या नेतृत्वाखाली निवडून आणली होती त्यातले एक मंत्री पण झाले होते आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिवायचे संबंध होतं आणि तिथं माझ्या कुटुंबातील लोकं होते आहेत आणि त्यामुळे त्यांना बाळा नांदगाव आल्यानंतर ते नेहमीच येतात मला भेटतात की मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात सगळ्या महाराष्ट्रातून येतात पण सोलापूरमध्ये एक विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही हे कायम राहणार आहे त्यामुळे ती सगळी मंडळी येऊन भेटत असतात आमच्या प्रताप पण या ठिकाणी आला महेश आले ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मिळाचा तुम्हीच मला केला होता तुम्ही साहेबांना सांगून केला होता त्या काही जुड्या आठवणी असतात त्याच्यामुळे ते आले होते ते येतात ते प्रेमाने येतात मराठी माणसं एकत्र येऊ नये म्हणून मालक आणि मालकाची नोकर प्रयत्न करतात असं उद्धव साहेब म्हणतात आपल्याला वाटतं असं की मराठी मी म्हणालो की ते पक्षप्रमुख आहेत त्यांना काय बोलायचं ते बोलले आम्ही नाही आपल्याला मी त्या विषयावरती नाही बोलू शकतो ओके थँक्यू